नाही दोन दिवस तरी द्यावं लागेल.
मध्ये प्रत्येक दोन दिवस हे काय दोन दिवसात हे होतच आहे ना दादा.
ठीक आहे करा विचार तो पुरावा नाही म्हणजे कोणता पुरावा आहे मग?
प्रत्येक
शक्य आहे.
वीस या तारखेच्या आत नाही अठरा तारखेच्या आतच शक्य आहे. पुढे सुद्धा नाही. आणि हे जर वेळच वाटत असेल वेळ लागतो याला तर मग मागच्या दीड महिन्यापासून सांगतो तेव्हा काय केलं आता काय होणार आहे पुढे? ठीक आहे तुम्ही यांचेच वांदे होणार आहेत मग मराठ्याला फसिलं.
नाही मी- मी काय
होतंय.
पण पाटील चोपन्न चोपन्न लाख नोंदी सापडल्या तुम्ही दोनच दिवसात सरकारला कणा म्हणताय.
तरच.
ते तुम्हाला शक्य वाटतं का चोपन्न लाख लोकांपर्यंत जाणं? सरकारला काही थोडासा अवधी देणं शक्य नाही का तुम्हाला? कारण चोपन्न लाख लोकांपर्यंत जायचं.
त्यांच्या गावागावात नेटवर्क आहे. प्रत्येक गावात महाराष्ट्रातल्या त्यांच्याकडे यंत्रणा आहे. एका रात्रीत काही करू शकते ते. एवढी यंत्रणा आहे त्यांच्याकडे. वेळ नाही गरज सुद्धा नाही. एका दिवस त्यांनी मनावर घेतलं तर उद्या आज रात्रीतून जर सगळीकडे निरोप गेले तर उद्या लोक अर्ज भरू शकतात. आणि त्यांनी जर विशेष बाब याला केली तर त्याच संध्याकाळी रात्रीत सगळ्या चोपन्न लाखांना वाटप करू शकतात. विशेष बाब जर केली एखादा अधिकार जर दिला तर.
वीस तारखेला शक्य आहे.
वीस या तारखेच्या आत नाही अठरा तारखेच्या आतच शक्य आहे. पुढे सुद्धा नाही. आणि हे जर वेळच वाटत असेल वेळ लागतो याला तर मग मागच्या दीड महिन्यापासून सांगतो तेव्हा काय केलं आता काय होणार आहे पुढं?
सरकारने अधिकृतरित्या नोंदी जरी लावल्या तर ते एक प्रमाणच होऊन जातो ना की यांना हा अमुक अमुक व्यक्ती हा कुणबी समाजाचा आहे म्हणून आणि ज्यांच्या नोंदी समज हो ते एक प्रमाणच आहे ना सरकारचं.
मग का नाही ग्रामपंचायत लावलं तर रोज. अरे मग त्याचा अर्थ काय नुसतं वाचायचं बसावं रोज प्रमाणपत्र कावा लावलं त्याच्यावर समाधान प- चालू नाही चालणार ना.
बरं दुसरा प्रश्न तुम्हाला
तुम्हाला विहिरीत पाणी दिसतंय नुसतं वरून बघून नाही चालणार. त्याला मोटर टाकून प- पिकाला द्यावं लागेल तर त्या पाण्याचा उपयोग नाही. तर पाणी काय उपयोग आहे? विहीर भरली कशाला भरली ती? त्यात कोंबड्या परायला लागल्या मरून मारायला लागल्या ते काय आलं पाणी? ते वर तर देता आलं पाहिजे ना पिकाला.
नाही दोन दिवस तरी द्यावं लागेल.
मध्ये प्रत्येक दोन दिवस हे काय दोन दिवसात हे होतच आहे ना दादा.
ठीक आहे करा विचार.
प्रत्येक ग्रामपंचायत कार्यालयात नोंदी लागणार आहेत.
नाही आता तुम्हाला हो म्हणा आणि तुम्ही मग आम्हाला दाटा नदी तुम्ही काय म्हणाल तुम्ही काय म्हणाल, का हो काल तर सांगितलं होतं रात्रभर म्हणून आता आम्ही दोन दिवस लागेल ना दोन दिवस तर लागेलच
ठीक ठीक करा दाटायला नाही तुमच्याच भरोश्यावर चाललंय मग हे भाऊ बाकीचे कमी येणार मग. ऐकत जा ना आमचं बी. तुमच्याच भरोश्यावर सुरू आहे मग बाकीचे कमी नाही येणार.
महाभरोशावर माझा महाभरोशावर टाकलं तर बांधावून तिकडे.
बाकीचे कमी नाही येणार तिकडं. बाक- बाकीचे नाही तिकडे नाही वांदा होऊन देत मराठी. तिकडे वांदे कमी टेन्शन घेता तुम्ही. यांचेच वांदे होणार आहेत मग मराठ्याला फसिलं.
नाही, मी-